गेली 30 वर्षे प्रतीक्षेत असलेल्या संत शिरोमणी सावतामाळी महाराज मंदिर नूतनीकरण व भूमिपूजन समारंभ अखेर संपन्न झाला आहे. बातमी येते संपादक सुनील रासकर, क्रांती सूर्य न्यूज चॅनल सातारा यांच्याकडून. वाई खंडाळा महाबळेश्वरचे आमदार तथा महाराष्ट्र राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री तसेच बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार मकरंदआबा जाधव पाटील यांच्याकडून फंडातून 15 लाख रुपये निधी उपलब्ध करण्यात आला. त्याचे आज ज्येष्ठ मार्गदर्शक माननीय मिलिंददादा जाधव पाटील यांच्या शुभहस्ते भूमिपूजन करण्यात आले आहे. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून प्रल्हाद येवले साहेब उपस्थित होते. माजी सरपंच गणेश धायगुडे पाटील, सरपंच सुभाष ठोंबरे, माजी उपसरपंच सौ धनश्री रासकर, सदस्या सौ उमाताई रासकर, लोणंद बाजार समितीचे संचालक तथा ग्रामपंचायत सदस्य नारायण धायगुडे पाटील, विका सोसायटीचे व्हाईस चेअरमन बाळासो निवृत्ती रासकर, राष्ट्रवादी काँग्रेस ग्राहक संरक्षण समिती खेड बुद्रुकचे अध्यक्ष सुनील बाळासो रासकर, सावतामाळी मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष संजय रासकर बापू, तसेच महात्मा ज्योतिराव फुले प्रतिष्ठानचे सचिव रमेश रासकर भाऊ, सामाजिक कार्यकर्ते नवतरुण गणेशोत्सव मंडळाचे मार्गदर्शक भानुदास रासकर, युवा नेते संदीप रासकर, सामाजिक कार्यकर्ते धनंजय रासकर, ज्येष्ठ मार्गदर्शक दिनकर रासकर, विश्वस्त श्री संत शिरोमणी सावतामाळी महाराज मंदिर बाळासो रासकर, स्वप्नील रासकर, किरण नामदेव धायगुडे पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष संतोष धायगुडे, तसेच आजी माजी सरपंच, उपसरपंच, chairman, vice chairman, contractor Pratik Karne व विविध गावचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी तसेच खेड बुद्रुक ग्रामस्थ या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. मान्यवरांचे स्वागत सुनील रासकर यांनी केले तथा प्रास्ताविक रमेश रासकर यांनी केले व आभार सौ उमाताई रासकर यांनी मानले.
दादा एक फोटो चांगला काढ रे दादा. अण्णा पुढे येतो ना. हा येतो.
ना ना.
स्वप्नील जास्त आहे, स्वप्नील अरे ये तुझ्या माझं लय हे झालं ते.
ते ना कुठला दोन राहिले. कुठला?
काय मला तुला सांगू काय त्रास होतो.
चेअरमन नाना कुठे आहेत? नाना, नाना कुठे आहेत? जय नाना, जय नाना. नाही झालं.
गोवा आवाज.
आज खेडबुद्रुक ग्रामपंचायतचे माजी सरपंच आणि खेड बुद्रुक गावचे युवा नेतृत्व गणेश नामदेवराव धागडे पाटील यांचा आज वाढदिवस आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने आज आपल्या खेड बुद्रुक गावामध्ये विविध विकास कामांचं भूमिपूजन सोहळा जननायक आमदार नामदार माननीय मकरंदआबा पाटील यांचे ज्येष्ठ बंधू मिलिंददादा पाटील यांच्या शुभ हस्ते व सर्व मान्यवरांच्या उपस्थित आज या ठिकाणी कार्यक्रम संपन्न झालेला आहे.
तिकडून काढतात का इकडून काढतात?
तरी समस्त सिद्धेश्वर वार्ड तसेच ग्रामस्थ खेड बुद्रुक ग्रामस्थांच्या वतीनं मी गणेश नामदेव अण्णा धागडे पाटील सरपंच यांना मी भरभरून अशा शुभेच्छा देतो की पुढील वाटचालीस आपण खेडबुद्रुकचं नाव चांगल्या पद्धतीनं रोशन करावं आणि आपण सातारा जिल्हाध्यक्ष पदाची माळ घेऊन यावं असं मी सिद्धेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
ते उपस्थित राहिले त्यांचे मी आभार मानते. आणि खूप वर्षापासूनचा जो आमचा असा जो प्रश्न होता मंदिराचा, त्यामुळे सगळ्यांना आमचा जो समाज किंवा गावाच्या वतीने मी खूप खूप तुमचे आभार मानते की आमचा खूप मोठं तुम्ही आज सहकार्य केलेलं आहे की एवढ्या वर्षाची आमची इच्छा पूर्ण
आणि लोकार्पण सोहळ्याला मंत्री साहेब इथं उपस्थित राहावेत आणि तुम्ही सुद्धा अशा आपणास विनंती.
उपस्थित पाहिजेत विनंती. चालेल.